नमस्कार, आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. वसुबारस निमित्त आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी विशेष भाग तीनमध्ये मी बनवणार आहे बेसन पिठाचे रवाळ आणि दाणेदार लाडू. तर लाडू खाताना तोंडामध्ये अजिबात न चिकटणारे असे लाडू. तर इथे मी लाडू बनवण्यासाठी जाडसर बेसन पीठ दळून आणलेलं आहे, अजिबात बारीक नाही आणायचं आणि अगदी कमी साहित्यात खूप सारे लाडू तयार होतात, रवाळ टेक्स्चरमध्ये मस्तपैकी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. हे बघा, इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी एक किलो. एक ते एक किलो बेसन पिठाला मी एक वाटी रवा वापरलेला आहे आणि बुरा शक्कर, त्यामुळंच हे लाडू रवाळ होतात, अजिबात तोंडाला चिकटत नाही. आणि तूप. तर इथे मी कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तूप घालून घेते. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊया. थोडं थोडंच भाजून घ्यायचं. तर आता छानपैकी मी मिक्स करून घेते आणि भाजून घेते. तर आपल्याला बेसन पीठ इतपत भाजायचं आहे की त्याला तूप सुटेपर्यंत आणि एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे मला बेसन पीठ भाजण्यासाठी पूर्ण वीस ते पंचवीस मिनिट लागलेले आहे. आणि बघू शकता तूप पण सुटलं आहे किती छान आणि रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता इथे मी बेसन पीठ झालेलं भाजून एखाद्या परातीमध्ये काढून घेते एखाद्या. त्याच कढईमध्ये मी पुन्हा रवा भाजून घेते. एक वाटी रवा घेतलेला आहे इथे मी. रवा खूप नाही टाकायचा, थोडाच टाकायचा. तर इथे रवा रव्याला सुद्धा मी भाजून घेते, थोडं तूप टाकून घेते त्यात आणि रव्याला सब ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. बघू शकता रव्याचा कलर बदललेला आहे. तर असाच रवा पाहिजे आपल्याला. तर रवा सुद्धा भाजून झालेला आहे. तर त्या बेस बेसन पिठामध्ये आपण रवा टाकून घेऊया, छानपैकी मिक्स करून घेऊया आता.
थंड पण होते हलव हलवल्यामुळे आणि मिक्स पण. तर आता पूर्णपैकी थंड झाल्याशिवाय त्यामध्ये साखर टाकायची नाही, नाहीतर गडे पकडतात साखरेला. तर आता हे थंड झालेलं आहे सारण, यामध्ये मी साखर टाकून घेते. बुरा शक शक्कर इथे मी वापरलेली आहे. तर साखरेला सुद्धा मी मिक्स करून घेते. बघू शकता असं या प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी वेलची पूड टाकून घेते. इथे मी चारोळी घेतलेली आहे आणि टरबूजाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया आणि वेलची. तर यामध्ये वेलची पूड टाकून घेते. तसेच त्यामध्ये बिया टाकून घेते टरबूजाच्या आणि भोपळ्याच्या. छान मिक्स करून घेते. त्या बिया सगळीकडे मिक्स झाल्या पाहिजे. तर आता मिक्स करून झालेलं आहे माझं छानपैकी. आता मी इथे लाडू वळवते, वळवून घेते. तर लाडू वळताना पीठ खूप गरमही नसायला पाहिजे आणि खूप थंडही नाही, त्याचे लाडू वळणार नाही. तर माझं पीठ एकदम छान झालेलं आहे इथे लाडू वळण्यासाठी. तर आता मी एक एक करून लाडू वळून घेते. बघू शकता किती छान असा रवाळदार गोल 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 लाडू तयार झालेला आहे माझा. याच पद्धतीने मी लाडू तयार करते सगळे. तर यावर मी चारोळी लावून घेते वरून. तुम्ही यामध्ये काजू बदामसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तर मी इथे नाही टाकलेलं आहे. पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला लाडू. तर एक किलो बेसन पिठामध्ये जवळपास साठ सत्तर लाडू तयार होतात. बघू शकता माझे पूर्ण लाडू करून तयार झालेले आहे. किती छान दिसत आहे, एकदम रवाळ टेक्स्चर आलेला आहे मस्तपैकी. तर लाडू तयार आहे. <laughs> किती सगळे लाडू तयार झालेले आहे. तर लाडूची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.